नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अशा ठिकाणी आलोय की हा व्हिडिओ म्हणजे आपल्यासाठी एक आदर्श आणि अगदी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, तर आपण त्यांना डायरेक्ट जास्त वेळ न घेता डायरेक्ट माहिती विचारू. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर एक असं उदाहरण आहे की गुजरातमधून या ठिकाणी येऊन गोपालन केलेलं आहे. मित्रांनो, आपण अनेक त्या ठिकाणी मुक्त गोठे बघत असतो, अनेक मुलाखती टाकत असतो, पण हा या ठिकाणी मुलाखत घेत असताना देखील मला देखील इतकं त्या ठिकाणी आश्चर्य वाटत आहे की आपल्याला शेतकरी काय करतोय, गाई करायच्या म्हणलं का पहिलं त्याला मला गोठा नाही, मला हे नाही. आता जे युवक तर असे झालेत की दुग्ध व्यवसाय करायचा म्हणलं का त्यांना शेण काढायचं म्हणून नको वाटतंय. तर त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे हरी आपलं गुजरातमधून येऊन त्या ठिकाणी इथं गाईचं पालन केले. तर आपण आपला वेळ न घालवता डायरेक्ट त्या ठिकाणी या शेतकरी शेतकरी म्हणण्यापेक्षा गोपालकाला आपण त्या ठिकाणी सर्व माहिती त्यांची विचारू. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. आपलं नाव गोविंद रामा शिंदव.
हा,
आपला परिचय की पशुपालन करणे, गुराचं रक्षण करणे.
हम्म हम्म
पहिल्यांदा आपण आपलं गाव गुजरात, इथनं महाराष्ट्रात आल्यावर चालत आलो.
हम्म हम्म
दोन अडीच महिना चालत येताना झालं.
हम्म
त्यावेळी जागा आपल्याला राहायला नव्हती.
हम्म हम्म
असंच तुमच्यासारखी माणसानं जागा करून दिली.
हम्म हम्म.
असंच करत वीस वर्ष झालं आपण इथं आल्यावरती.
बरं, आता तुम्ही सांगितलं की मी गुजरातमधून त्या ठिकाणी इथं आलो, तर गुजरातमधून येत असताना साधारणपणे किती दिवस लागले तुम्हाला इथे यायला?
हां, कमीत कमी तीन साडेतीन महिने लागले चालत येताना.
बर बर हा.
हां,
तुम्हाला असं का वाटलं की बाबा या ठिकाणी येऊन आपण थांबावं आणि हे मंगळवेढ्यातच त्या ठिकाणी तुम्ही ठिय्या मांडून त्या ठिकाणी गोपालन करावं, असं का वाटलं तुम्हाला?
असं वाटलं की गुराला ज्या जागी चारा असते ना चांगला, त्या जागी गुराचं पोट भरलं का तिथं आम्ही स्थायिक होतो.
हा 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 थांब.
हां,
मग मग आता इथनं समजा चारा संपला, उन्हाळा लागला, दुष्काळ पडला, तर इथून तुम्ही हलवून दुसरीकडे जाताय का?
असं अजून विचारलं नाही, तरी जर लय अडचण आली तरी जावं लागतंय, नाहीतर असं वैरण कुठनं आणून गुराचं पोट नाही, अडचण अजून तरी आली नाही.
हम्म. पण वीस वर्षात कधी अडचण आलेली नाही. बरं, आता आपण मूळ मुद्द्यावर आपण जाऊ की ह्या गायी आता एकूण गाय किती आहेत आणि ह्या गायीचं संगोपन कसं केलं जातं, ह्यांना पेंड कशी दिली जाते आणि ह्या गायीचा दिनक्रम सकाळपासून ते गाई बसेपर्यंत कसा कसं चालतो मला थोडक्यात सांगा.
हम्म. म्हणजे हे गाईचं पेंड म्हणजे दूध ज्या ज्या गुराला दूध काढताव त्यांना पेंड ठेवताव.
हम्म हम्म हम्म.
जी गाभण असते, पार्टी असते त्यांना पेंड ठेवत नाही.
बर
दूध काढलं की पेंड ठेवायची त्यांना, तसंच असते आमचं.
बर बरं, आता किती गाय आहेत आपल्या गोठ्यात?
आपल्याकडं पन्नास आहे, असं सगळं मिळून चार पाच आमचं कुटुंब आहे, त्यांच्याकडे सगळं मिळून पाचशे साडेपाचशे गाई आहेत.
हम्म टोटल साडेपाचशे गाय आहेत त्या.
हां हां
बर, पण आता ह्या साडेपाचशे गायी तर तुम्ही ओळखताय कसं? आता चरायला तर सगळ्या एकत्र घेऊन जात असणार आहे, मग ही आपलीच गाय आहे द्या, ही यांच्या दिसायला तर मला सगळ्या एकसारख्या दिसायला लागल्या, मग ते कसं ओळखताय तुम्ही?
हां. अख्खा दिवस सगळं मिक्स होईन ते मिळून, तर संध्याकाळी वापिस आले का घरी आपल्या आपल्या गोठ्यात सगळ्या गायी आपल्या आपल्या गोठ्यात येते ती मनानं.
हम्म. बर. हम्म.
आपण पण ओळखतोय तरी आपल्या आपल्या गोठ्यात मनाने येते गाई.
बर, मग आता तुम्हाला असं वाटलं नाही बाबा आपण शाळा शिकावी, आपण नोकरीला लागावं, आपण काहीतरी एखादं डॉक्टर इंजिनियर वकील असं काहीतरी व्हावं, हे असं ग- म्हणजे ग- गाई पाळू असं कसं काय वाटलं तुम्हाला?
हां.
शाळा शिकू वाटली नाही का कधी?
शाळा पण केली, सगळं केलं. आईवडिलाचा व्यवसाय होता, त्या मागं आम्ही चालू ठेवलं.
बर बर.
शाळा पण केली, बारावी पास करून ह्याच्या मागं लागलो.
हा, हा. म्हणजे नोकरीपेक्षा व्यवसाय कधी चांगला.
हा, चांगला.
हा, हा.
हां
तर आता मला अजून एक प्रामुख्याने तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही म्हणला की व्यवसाय करायचं चांगला आहे, तर आमच्या महाराष्ट्रात एक असा विषय झालेला आहे की बरेच युवा तरुण पिढी जी आहे त्यांना या ठिकाणी गोपालन तर करायचं आहे, परंतु हे करत असताना अनेक अडचणी येते त्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगसाल बाबा, कशी गायीची सुरुवात करावी, गायी कसल्या घ्याव्यात सुरुवातीला?
हां. तरी जसं म्हणलं तर गाई पहिला दुसरा नाही तर तिसऱ्या त्याच्या घ्यावा.
हम्म.
प- कालवड बारकी घेतली तरी ती सांभाळून मोठी केली का ती चांगलं असते.
हम्म. हम्म. चांगलं.
मोठ्या गायापेक्षा कालवड घेतलेली बरी असते.
बर, आता आपल्या गोट्यावरती साधारणपणे व्यायला झालेली गाय ती किती रुपयेपर्यंत भेटते आपल्याला?
हां हां. आपलं तरी ती भेटते चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत एक गाय भेटते.
अच्छा, म्हणजे चाळीस
हां, चांगली दुधाची असली प्युअर गीर ती भेटते तेवढ्यात
हम्म, हम्म. चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत तुम्ही व्यायला झालेली गाय देताय म्हणा.
देता. हां.
बरं, आणि एखादी समजा एक चार सहा महिन्याची पाडी जर एखाद्या शेतकऱ्याला जर वाटलं बाबा एका देशी गाय म्हणून गिर गाय आपल्याला घ्यावं, तर ती गाय घेतली तर ती किती रुपयेपर्यंत तुम्ही द्याल पाडी?
हम्म. पाडी तर प- पंधरा ते वीस हजारपर्यंत बसते वर्षाची पाडी.
हा, म्हणजे बरोबर, म्हणजे एक वर्षापर्यंतची पाडी वीस हजारापर्यंत बर, आता हे झालं की शेतकऱ्यांना तुम्ही गाय देताय, गाय गायींचं दूध विकताय तुम्ही, नंतर ही हा विषय झाला फक्त व्यावसायिक म्हणून, तर तुम्ही नवीन युवा पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा मुक्त गोठा करून गुरं करावी का बंदिस्त गो- गायी कराव्या का कसं?
हां, भेटते. हम्म. हम्म.
आता जी पिढीला असते बाबा ही धंदा करायला, गाई गाई सांभाळायचं म्हणजे ते नको वाटतं त्यांना, तर त्यांच्यासाठी काय वाटतं तुम्हाला?
नको वाटत गाय सांभाळायच्या आम्हाला पण जरा नको वाटतंय, तरी आपला व्यवसाय आहे, आपला आई वडिलाचा व्यवसाय आहे, तरी ती मुक्त गोठा पण करावा, पण तरी गुराचा दोन एक दोन तीन तास बाहेर सोडावीच लागते ती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हा- हालचाल होते, व्यायाम होते, वनस्पती खाऊन चांगलं राहते गाई.
हम्म, हम्म. हा, बरं, आता ह्या गाईचं दूध तुम्ही कसं लिटर देताय?
हम्म. ह्या गाईचं दूध आम्ही पन्नास रुपयाला देतो.
पन्नास रुपयाला एक लिटर.
हां, एक लिटर पन्नास रुपयाला.
बरं, आणि हे दूध कुठं जातंय?
हे आपलं संध्याकाळचं तेवढं मंगळवेढात जाते, रतिबाला सकाळी तेवढं सोलापूरला जाते.
हम्म. बर, बरं, आता तुम्ही सांगितलं की सकाळचं दूध जाते सोलापूरला आणि संध्याकाळचं मंगळवेढ्यात रत्तीबाला जातंय, तर आता तुमच्याकडे एकूण टोटल गाय किती आहे त्या?
हम्म. हां आपल्याकडं टोटो टोटल होऊन पाच कुटुंब आहे, त्याच्या सगळ्यांची मिळून पाचशे साडेपाचशे गाई आहेत.
बरं, आता पाचशे पाचशे गायमधून अं, साडेपाचशे गाईचं दूध किती निघतंय एका दोन टायमाच मिळून?
दोन टायमाचं मिळून सगळी दूध देत नाही, अर्धी गाभण आहे तरी मिळून तीनशे लिटर दोन टायमात निघते.
अच्छा, म्हणजे ह्या चार पाचशे गायीमधून तुमचं एक तीनशे लिटरचं दोन्ही टायमाचं कलेक्शन आहे.
हां हां हाय तेवढं आहे.
तर हे कलेक्शन तुमचं साधारण पन्नास रुपये दर मिळतो याला. तर हे सगळं सकाळचं सोलापूरला, संध्याकाळचं सगळं वाटप, बरोबर.
वाटप.
तर अं, आपला प्रश्न काय आहे का एखादा? एवढं तुम्ही दूध दुधाचं उत्पन्न घेताय आणि एवढं करत असताना तुम्हाला कोणाकोणाची मदत होते घरातली?
घरातली सगळेच मदत करतात सगळे. दुसरं आपला हेच व्यवसाय, नोकरी म्हणा काय पण म्हणा, हेच व्यवसाय आहे.
हो.
त्याच्यामुळं आम्ही गुराचा गुरामागच राहतो अख्खा दिवस, दिवसभर सकाळ ती गुराचंच काम करतो सगळी.
हम्म, हम्म,
दोघं भाऊ आहे आम्ही, वडील आहे, सगळी ह्याच्यातच राहते.
हम्म. बरं, आता तुमच्या परिवारातल्या लोकांची तुम्हाला कशा प्रकारे माहिती होते, म्हणजे मदत होते?
मदत चांगल्या प्रकारे होते आपल्या.
बर, हे तुमचे भाव आहेत का?
हां हां, आपला भाऊ आहे ते.
बर, नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार.
हिला म्हणता जरा, ही काय त्रास द्यायला लागले ए, जरा.
अरे
नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव सुरेश गवळी.
हां,
मी इथं मंगळवेढ्यात राहतो.
बर
मला इथं येऊन झालेत वीस वर्ष.
बर.
हां
तर आता दादा तुम्ही सांगितलं की येऊन इथं वीस वर्ष झालं मंगळवेढ्यात राहताय, तुमचं शिक्षण किती झाले?
हां हां. माझं नाही झालं काही सुद्धा.
काय झालं नाही?
नाही, पहिल्यापासून नाही.
पहिल्यापासून शाळेत गेलाच नाही का तुम्ही?
गुरं मग सगळं झालं, पण घरात दुसरं मोठं नव्हतं, मी मोठं होतो.
तुम्हाला असं वाटलं नाही का शाळेला जावं असं काय? बर.
त्याच्यामुळे वडिलाला काय तर मदत करावं लागते ना.
हम्म, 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 हम्म.
बारके दोघं शिकलेले आहे. हां, झालं.
दादा लग्न झालं हो तुमचं? बरं, आणि तुम्ही म्हणजे घरचे पण इथं घेऊन आला का तिकडं?
इथंच आहे, इथंच.
होय.
हं.
बरं, आता तुम्ही ह्या गाईसाठी तुमचं काय योगदान राहते बाबा, हे तुमचा भाऊ आणि तुमच्या वडिलासाठी तुमची काय मदत राहते गायींना?
हां. मी स दिवसभर गुरामागं जातो, वैरणीला जातो, इथं संध्याकाळ सकाळ धारा काढायच्या.
बर बरं, आणि तुमच्या घरच्यांची कशी मदत होते?
हां. त्यांचंही शेण राडा सगळं त्यांचंही करायचं.
बरं, म्हणजे ज्या गायी बांधलेल्या आहेत त्यांचं
हां हां. शेण हे काढायचं सगळं त्यांचं, संध्याकाळी सकाळ दूध काढायला लागायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
आता ही गाय तुम्ही कुठंपर्यंत घेऊन जाताय ही करायला, चरायला?
चरायला इथनं पूर्ण मंगळवेढा फिरवतो.
अच्छा, आणि बारकी बारकी वासरं दिसते यांचं कसं करताय?
हां. तिथं इथंच इथं गवत काढून आणून इथंच टाकायचं.
हा, म्हणजे जे घरच्या महिला आहेत त्यांनी गवत वगैरे काढून आणून त्यांचं संगोपन करायचं.
हां हां
बरं बरं. तर आता मला अजून एक तुम्हाला विचारायचं, तुम्ही जर सुरुवातीपासून म्हणला की मी शाळेतच गेलो नाही, मग तुम्हाला अशी अडचण कधी आली नाही का कुठेही दुधाला दर एवढा आहे, ह्या पैशाचा हिशोब असेल किंवा बाकीच्या अडचणी असतात, आता समाजात राहायचं म्हणलं बऱ्याच अडचणी येत्या, कुठं जायचं म्हणलं तर सुद्धा लय वाचायला कुठं जाता येत नाही, मग अशा गोष्टीला तुम्हाला काय अडचण कसं वाटतंय, काय म्हणजे अडचण येते त्या?
हां. हं, हं, हां. कव्वाच मी कुठंच अडकलो नाही बा.
काय सांगता
काही नाही, मी काय शिकलेलो नाही तरी मला सगळं लिहायला वाचायला येते.
येतंय?
हां
बरं बरं, म्हणजे ह्या गायीने तुम्हाला लय वाचायला शिकवलं म्हणा हरकत नाही.
हां, सगळं हे ना.
बरं बरं बरं. बरं, आता तुम्ही तुमच्या किती पिढ्या झाल्या या गायी करते ते?
आमचं अं, पहिल्यापासून हे चालू आहे, पहिल्यापासून.
म्हणजे तुम्हाला कळतंय असं तर?
हां.
हम्म, हम्म, हम्म,
पहिल्यापासून म्हणजे मला जेवढं कळतंय तेव्हापासून ही चालूच आहे.
हम्म. बर, आता सध्या तुम्ही दोघं भाऊ, वडील, आई आणि तुमच्या दोघांच्या मंडळी एवढी जण इथं आहे.
हां, ह्यांच्या ह्याच्या नाही, माझ्या ह्या इथं.
अच्छा, असं ह्यांची गावाकडे आहेत काय?
हां, ह्यांच्या गावाकडं.
बर, तुम्ही आता साधारण वीस वर्षापूर्वी इकडे आलाय, मग गावाकडे कसं जाताय, म्हणजे कसं वेळ प्रसंग पडल्यावर काय कार्यक्रम?
हां, कवा काम लागलं तर आई वडील जाते, तर एखाद्या वेळेस आम्हाला जायला मिळतंय, नाही मिळतच आहे.
हम्म. बर.
नवरात्रीला ह्याला आई वडीलला पाठवावं लागतं, सण असते त्याच्यामुळं.
हम्म, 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 हम्म. बर बरं, आता प- प्रशांत काय आहे का प्रश्न एखादा राहिला ह्या? बरं, आता दादा मला एक सांगा, सुरुवातीला तुम्ही इथं आला त्यावेळेस तुम्हाला इथं राहण्यासाठी काय अडचणी आल्या बाबा?
हां,
इथं समजा काय राहण्यासाठी जागा असेल, इथं थांबायसाठी, ह्या अडचणीवर तुम्ही कशी मात केली?
आम्ही इथं दामाजी कारखान्यावर होतो पहिल्यांदा. इथं मंगळवेढा तालुका तालुका तेव्हा दामाजी कारखान्यावर हे आपले नंदू पवार दादा आहेत का, ते तेव्हा चेअरमन होते तिथले.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
त्यांनी इथं आम्हाला आणलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना सांगितलं, ते म्हणले रावा सरकारी जागा आहे, सरकारी कारखाना आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परत तिथं राहिलो आणि चार पाच वर्ष झाले मंगळवेढ्यात स्थायिक झालोय.
अच्छा, हा.
हां,
पण मग सुरुवातीला तुम्हाला म्हणजे अडचणी आल्या नाही का बाबा, काही लोकांचे समजा काय त्रास दिला?
आलत ना, लय आलं.
बर बर.
हो, कुठं कुठं आम्ही च- चालत येताना तर लय आम्हाला अडचणी आल्या.
मग तेव्हा तुम्ही कसं?
कुठं रात्र झाली, आठ वाजले तरी थांबून दिलं नाही आम्हाला.
हा हा हा.
हां, जरच पुढं, हां, लेकरं बाळ घेऊन सगळं पुढंच.
तसंच गाई घेऊन आपलं रात. बर. हम्म, हम्म. आता मी बघितलं इथं आल्यापासून की छोटे छोटे लहान लहान लेकरं आहे ते, आता ही घरदारी आपली अशी ती, मोठा पाऊस आला काय आला तर मग ह्या सगळ्या घरातनं पाणी वगैरे जाणार, त्यात तुम्ही कसं म्हणजे दम काढताय?
हां हां, जातो. हा, कसं आहे, करावं लागतंय ना. इथं आपलं काय नाही, इथं आपण जमीन घेतली नाही, काय नाही, असं दुसऱ्याच्या जागात राहिलोय आपण.
हम्म, हम्म, हम्म.
ही सरकारी जागा आहे एम I D C, त्याच्यामुळं का- लई झालं तर ही शेड दिलं ते म्हणला लई पाऊस आला तर हे ह्यात जायचं.
हम्म, हम्म, हम्म. ही पाठीमागचा शेड.
हां,
बरं बरं. नाही, थोडीफार मदत होते तुम्हाला म्हणजे.
थोडेफार होते.
पण आता महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय बाबा, एवढ्या लांबनं तुम्ही एक राज्य बदलून ह्या राज्यात येऊन एवढ्या गोपालन करताय, तर ह्या महाराष्ट्रातल्या लोकांनी, युवा शेतकऱ्यांनी ह्या धंद्यात पडून हा व्यवसाय केला पाहिजे आणि कशा पद्धतीने करावा असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. केला पाहिजे. कमीत कमी एक गाय तर ठेवावं लागते घराच्या पुढं पूजाला, ह्याला आपल्या लहान बाळाला दूध घातलं ना तरी चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे गाई म्हणजे आपली माता आहे आणि गाईचं पालन केल्यासारखं पुण्य कुठं नाही.
माता आहे. हा, कुठं गायचं पुण्य केल्यासारखं काहीच नाही.
बर. हम्म. आणि गाई तसं बघायला गेलं तर गाईच्या दुधाला दर बी चांगला आहे या, म्हणजे जर्शीच्या तुलनेतून कधी बी ही चांगली गाय.
हा, चांगला आहे, दर बी चांगला आहे. हा, जर्शीपेक्षा लय चांगली आपली देशी गाय खेळणार असते ना तसली गाय.
हम्म.
हा, आपल्याला मुक्त गोठा केला तरी चांगलं होईल, लय होतंय म्हणजे बरं होतंय.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या गुरांना फिरायची सवय राहते.
हम्म, हम्म, हम्म.
जर्शील बांधून अं, जसं जमतंय ना ह्याला जमत नाही तसं.
बर, एक गाय गाभण गेल्यापासून ती खाली झाल्यानंतर ती खाली झाल्यानंतर किती महिने दूध देते आणि परत कधी माझ्यावर येते, ह्याच्याबद्दल थोडं सांगा मला.
हा. हम्म. खाली झाल्यानंतर तीन महिन्यानंतर माझ्यावर येते.
बर.
परत ते परत येऊस तर एक दोन महिने सोडायचे परत. हा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कितव्या महिन्यापासून गाभ गेल्यानंतर कितव्या महिन्यापासून दूध काढायचं बंद करायचं तिचं?
गाप गेल्यावर सातवा महिना लागला दूध बंद करायचं.
हा, म्हणजे ऑटोमॅटिक द्यायची बंद होते का आपण स्व-
नाही, दूध देते ते थोडंफार थोडंफार, पण दूध पिवळं होतंय, परत आपण सोडून द्यायचे.
म्हणजे का एका दिवसाआड काढत काढत?
हां हां, सोडून सोडून द्यायचे.
बर बर. मग आता समजा एखाद्या जर नवीन शेतकऱ्याला तुम्ही आत्ताच म्हणला की एखाद्या शेतकऱ्याला गाय गाय असावी घरापुढं, तर गाय असावी तर तुमच्याकडून एखादी गाय समजा जर विकत म्हणलं तर तुम्ही देताय का तशी?
हां, देतो ना, देतो.
देताय.
हां
आणि समजा चांगली टॉपची गाय असेल व्यायला झाली तर तिची मॅक्झिमम किंमत कितीपर्यंत होती?
हां. चाळीस पंचेचाळीस पन्नास, लास्ट पन्नास.
पन्नास पर्यंत.
हां,
हां. आणि एखादी पाड लहान असेल, एखाद्या नवीन उद्योजक असेल तर त्याला तुम्ही बारकी पाडी पिल्ली देताय का?
देतो ना.
बर बर बर. मग आता एवढा सगळा तुमचा उदरनिर्वाह फक्त आणि फक्त ह्या गायींवरच आहे का आणि काय व्यवसाय करताय?
काय सुद्धा व्यवसाय नाही, ह्याच्यावरच सगळं, सगळं परपंच ह्याच्यावरच.
बर. म्हणजे एक गुंठा जमीन नसताना, एक जा राहायला जागा नसताना, तुम्हाला राहायला जागा सोडा, ह्या गायीला उभा राहायला देखील जागा नसताना तुम्ही एक उत्तम उदाहरण म्हणून एवढ्या पाचशे गाया इथं महाराष्ट्रात आणून दुग्ध व्यवसाय सुरुवात केली आहे आणि ते अगदी वीस वर्ष झाले यशस्वीरित्या पूर्ण करत आहे.
हम्म, हम्म. हा, करतो.
बर. तर मित्रांनो, आपण बघितलं की एखाद्या चांगल्या चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा लाजवेल असं या ठिकाणी यांनी कामगिरी केली आहे. तर बाहेरच्या राज्यातून येऊन इथं गाईचं पालन केले. आपण आपल्याच राज्यात राहून या ठिकाणी गाई सांभाळायचं म्हणलं का आपण ह्याच्या त्याच्यात नोकरी करण्यापेक्षा तर हा व्यवसाय केला, गाई सांभाळल्या तर कधीही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, ह्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून त्या ठिकाणी मुलाखत दिली. त्या दोघा भावांचे आपण आभार मानू आणि आपला व्हिडिओ इथंच थांबवू. जर.